आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
माणगांवमध्ये विशेष महसूल सप्ताहाचे आयोजन. प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांची पत्रकार परिषद. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम आणि लोकाभिमुख उपक्रम दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माणगाव उपविभागीय अधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांनी पत्रकार परिषद घेऊन नागरिकांना जागृत होण्यासाठी प्रसारमाध्यमांना बोलावून माहिती दिली.
उद्या महसूल सप्ताहाचा शुभारंभ, त्यामध्ये महसूल विभागामध्ये जे काही कार्यरत आमचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार आणि त्यांच्या कार्याचा गुणगौरव करणे, त्याचबरोबर जे निवृत्त झालेत वर्षभरात अशा अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करणे, त्याचबरोबर जे कर्मचाऱ्यांची पाल्य आहे त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा कुठल्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवले त्यांचा सत्कार, त्याचबरोबर जे काही जीवन सातबारा मोहीम आहे, त्याचबरोबर आमच्या भूमी अभिलेख कार्यालयाकडनं ज्या काही ड्रोन सर्वे झाला आहे त्याच्या सनद वाटप आहे, त्यानंतर जातीचे दाखले वाटप आहे, अशा प्रकारचे लाभार्थ्यांना लाभ वाटप केले जाणार आहे. हा कार्यक्रम स्तरावरून त्या ठिकाणी अर्ज घेणे आणि जास्तीत जास्त लोकांना त्याची मान्यता देणे प्रक्रिया करून अशा प्रकारचा तो 7 तारखेचा नियोजन आहे आणि महसूल सप्ताहाची सांगता 7 तारखेला होईल. अशा प्रकारे पूर्ण आठवडाभर हे सर्व कार्यक्रम आमचे महसूल विभागामार्फत राबवले जातील. तर आपल्या सर्वांना मी या ठिकाणी त्या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की या सर्व महसूल सप्ताहाच्या त्या त्या दिवशी आपण जास्तीत जास्त संख्येनं या शिबिरांना उपस्थित राहावं किंवा जास्तीत जास्त या योजनांचा आपण लाभ घ्यावा. आणि पत्रकार मंडळींना देखील माझी विनंती आहे की आज या सर्व कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून लोकांपर्यंत या सर्व योजना किंवा हे सर्व आम्ही जे काही उपक्रम राबवतो ते पोहोचवले जातील. आम्ही तुम्हाला दररोज संध्याकाळी आज दिवसभरात जे काही कार्यक्रम झालेले आहेत त्याचा अपडेट तुम्हाला आम्ही देतो. महसूल सप्ताहाची सुरुवात, महसूल दिनाचा कार्यक्रम आपल्याकडे तहसील कार्यालय माणगाव या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपल्या मंत्री महोदय नामदार आदित्य तटकरे तसेच मंत्री महोदय आमदार भरतशेठ गोगावले साहेब या दोघांनाही निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले सर्व जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, उपस्थित सर्व आपले माणगाव तालुक्यातील सरपंच आहेत, नागरिक आहेत, तसेच आपले पत्रकार मंडळी आहेत, सर्वांना एक निमंत्रण आपण पाठवलेलं आहे. तर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होईल आणि पूर्ण आठवडाभराचं जे कामकाजाचं स्वरूप आहे ते मी थोडक्यात तुम्हाला कार्यक्रम प्रत्येक मंडळाने होईल. त्यानंतर 5 ऑगस्टच्या दिवशी 5 ऑगस्टला आपल्याकडे विशेष सहाय्य योजना ज्या आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी योजना असेल, वृद्धापकाळ वेतन योजना, ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, काही ठिकाणी डीबीटी न झाल्यामुळे लोकांचे जे वाटप आहे किंवा जे बेनिफिट आहे त्यांचे ते बंद पडलेलं आहे किंवा थांबलेलं आहे डीबीटी न झाल्यामुळे. तर आपण त्या दिवशी 5 ऑगस्टला म्हणजे आमची कर्मचारी घरी जातील त्या संबंधित याच्या लाभार्थ्याच्या आणि घरी जाऊन त्याच्या ते आपण डीबीटी करून घेऊन त्याचा लाभ चालू करणार आहोत. आपल्याकडे सर्व मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवलं जाईल. त्यामध्ये पूर्ण जेवढे सर्कल आहेत तेवढ्या सर्कलमध्ये ते राबवलं जाईल. सर्कलमध्ये तो कॅम्प घेतला जाईल. त्यामध्ये त्या ठिकाणी आपण प्रत्येक मंडळाधिकाऱ्यांना एक एक आदिवासी वाडी अशी म्हणजे आपण वेगळं आपल्या तालुक्यासाठी ते करतोय की प्रत्येक मंडळाधिकाऱ्यांनी एक आदिवासी वाडी ज्या ठिकाणी त्या लोकांना जातीचं प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र मिळाले नाही अशा सर्व त्या गावातील सर्व जेवढे 100% त्या गावात आदिवासी वाडीवरती लोक असतील त्या सर्वांना त्या दिवशी कास्ट सर्टिफिकेट आणि रहिवासी दाखले आम्ही देणार. 2 ऑगस्टला शासकीय जागेवर सन 2011 पूर्वीचे जे अतिक्रमण आहे, रहिवासी अतिक्रमण, तर ते नियमानुकूल करण्यासाठी प्रोसेस केली जाणार आहे. तर 2018चा जो शासन निर्णय त्याच्यानुसार त्या कुटुंबाला आपण जे नियमानुकूल करण्यास पात्र आहे ते शासकीय जागेवरती 2011 पूर्वीचे रहिवासी प्रयोजनाचं जे अतिक्रमण आहे ते 500 स्क्वेअर फुटापर्यंत ते अतिक्रमण आपण नियमानुकूल करून त्याचे पट्टे वाटप करायचा प्रोसेस सुरू करणार. जे आहे 3 ऑगस्टला आपण पानंद आणि शिवरस्ते जे आहेत आपले शेतातले, शेताकडे जाणारे जे रस्ते, त्या रस्त्याची मोजणी करून त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करतोय. तर त्याच्यासाठी आपण सर्वांना जे बांबूचे रोप आहेत, बांबूचे रोपे वाटप केले तहसीलदारांना सर्व. तर प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी गव्हण रस्ता आहे, पानंद रस्ता आहे, त्या ठिकाणी त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनं वृक्ष लागवड करणार आहोत, जेणेकरून ते रस्त्याचे अतिक्रमण होऊन जी साईज आहे ती कमी होणार नाही, ते कायम राहतील.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.